काय विषय पब्लिक, मी vlogerpavya आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मागल्या वेळी आपण ह्या रानात ऊस लावलेला आणि राहिलेल्या ऊसाच्या मुळे आपण इथं आंब्याखाली झाकून ठेवलेल्या. ह्याच राहिलेल्या मुळे आपल्याला कडाच्या 5 गुंठ्याच्या पटीत लावायचे आहेत. खरं तर ह्या 5 गुंठ्याच्या पटीत आपल्याला दुसऱ्या जातीचा ऊस लावायचा होता आणि ही जात आहे आपली 86032 आणि ह्या ठिकाणी आपल्याला लावायचा होता 10001. पण झालं असं की ह्यो ऊस आपण दुसऱ्या रानासाठी आणलेला आणि त्या रानात अजून साऱ्या सोडल्या नाहीत. आता अजून जर वाढ बसलो तर हे ऊस खराब होऊन जाईल. त्यामुळे नाईलाज असताना पण आपल्याला हे ऊस इथं लावायला लागतोय. रान कमी असल्यामुळे घरच्या घरीच ऊस लावायचं ठरवलं आम्ही. ऊस कसा लावायचा दाखवतो तुम्हाला. पहिल्यांदा कांड्याच्या हातरून घ्यायच्या आणि मागणं मग त्याच्यावर माती टाकत जायचं. जास्त माती टाकायची नाही तर ऊस उगवत नाही परत. तर त्यांना जर दोन डोळ्याची कांडी असेल तर ती आडवी करायची, म्हणजे दोन्ही साईडचा डोळा असं कडलायची ती, नाहीतर खालवर केली तर एक डोळा खाली जातो आणि एक डोळा वर राहतो. मग संध्याकाळपर्यंत आपल्याला रान लावून आणि टुकून पण झालेलं. नानाने सगळ्या राहिलेल्या मुळ्यांचा पाला सोलून असं रचून ठेवलं व्यवस्थित. तर काल आमच्या पाटाखाली रानात मिरचीची रोपं लावलेली आणि ती पण आता चांगली टवावलेली. तिथनं पण रानात आणलेल्या सगळ्या वस्तू घेऊन घरी निघालो होता. आता नाही पलीकडच्या रानात रोपं आणलेली आणि तिचा ट्रे घेऊन जाताना घरी जायचं होतं आपल्याला, कारण ह्या ट्रेचं करायचं काय ते पुढल्या वेळेस सांगतो मी.
ऊस नोंदवायला होता सगळाच एकदम.
नोंदणार की उद्या?
हो हो, म्हणून न पण त्याला नंबर आहे बा, इथं आणलाय मी काढून.
कुठला गट नंबर?
हो, गट नंबर सगळा आणला या.
ऊस लावून झाल्यानंतर आपल्याला तो कारखान्याला नोंदवायचा असतो, कारण ज्यावेळी ऊस आपण कारखान्याला घालतो त्यावेळी कारखाना ज्यांच्या आधी नोंदी झालेल्या आहेत त्यांचा ऊस पहिल्यांदा नेतो. त्यामुळे ऊस नोंदवणं लय गरजेचं असते. त्यानंतर घरी येऊन डायरेक्ट आवरून निघालो उगलेवाडीला. जाताना जी तणनाशकाची बाटली घेतली, कारण ज्या रानात ऊस लावला आपण त्या रानात तणनाशक मारायचं होतं सकाळी. त्यानंतर वडिलांच्या गोळ्या संपलेल्या, मग त्या गोळ्या घ्यायला मेडिकलमध्ये आलो. हे कराड मेडिको आणि या ठिकाणी जेनेरिक औषध मिळते ती, त्यामुळे ह्यावेळी आपण जेनेरिक औषध वापरून बघणार. तर जेनेरिक औषधांचा माझ्याकडचा अनुभव मी पुन्हा कधीतरी सांगेन. आणि आजचा व्हिडिओ आपला इथं संपते. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही भावांनो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.